मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या जमीन मोजणीमध्ये काही प्रॉब्लेम असेल किंवा सरकारी कागदपत्रे आणि तुमच्या नकाशामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम वाटत असेल व तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर माझ्या चॅनलवर तुम्हाला नवीन नवीन असे व्हिडिओ याच्याबद्दल मिळत जातील. तर ह्या व्हिडिओमधून एक नवीन माहिती आपण घेऊया, ते म्हणजेच 9(3) व 9(4) हे आपण समजून घेऊया. 9(3) 9(4) उतारा म्हणजे काय, याच्यावरून काय कळते की मी ज्या अगोदर पण व्हिडिओ बनवलेला आहे की 9(3) व 9(4) हा आपला जुना उतारा एकत्रितकरण योजनेच्या अगोदर आपले जे गट नंबर होते त्याला आपण सर्वे नंबर अशी नोंद करण्यात आलेले होते. त्यानंतर एकत्रीकरण योजना आली, त्यानंतर आपल्या सर्वे नंबरचे गट नंबर पडले. तर आपल्या गट नंबरचा सर्वे नंबर काय आहे, काय होता, हे आपल्याला 9(3) व 9(4) वरून कळते व आपला त्या सर्वे नंबरमधला हिस्सा किती आहे त्याच्यावरून आपल्याला कळते. तर मी एक माझ्या क्लायंटचं हे 9(3) व 9(4) घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. माझ्याकडे दोन आहेत, एक आता नवीनचा आहे आणि हा जुना आहे. हा जुन्याचा आपल्याकडे पूर्ण डिटेल आहे, म्हणजेच 9(3) 9(4) उतारा, त्याचा 7/12 व तुम्ही बघू शकता त्याचा सर्वे नंबरचा फाळणी नकाशा व आपल्याकडं त्याचा गट नकाशा पण आहे. तर आपण बघूया जे जुना आहे ते पहिल्यांदा बघूया, नवीन आहे ते बघूया. तर मित्रांनो, हे जे 9(3) व 9(4) आहे याच्यानंतर पहिल्या रकान्यामध्ये खाते नंबर असते, त्यानंतर मालकाचे नाव असते व याच्यावर सर्वे नंबर असतो. सर्वे नंबर किती आहे बघा, 59 59 60 61, म्हणजे इथे एकूण खाली दिलेला आहे 3 सर्वे नंबर आहेत. व याचे हिस्से किती आहेत, हिस्सा नंबर 59 नंबर सर्वे नंबर, त्यातला 13 हिस्सा, 59 मधला 14वा हिस्सा, 60 मधला तिसरा हिस्सा, 61 मधला तिसरा हिस्सा, असे हिस्से टोटल हिस्से 4 आहेत. व इथे एकूण तुम्हाला क्षेत्रफळ मिळून जाईल, जमिनीचे प्रकार पण मिळून जाईल, जिरायत जिरायत व जमिनीचे एकूण क्षेत्रफळ तुम्हाला इथं मिळून जाईल. टोटल 5.5.48 हेक्टर आर आणि खाली तुम्हाला एकरमध्ये मिळून जाईल, हेक्टर एकर गुंठ्यामध्ये तुम्हाला खाली मिळून जाईल. तर इथं तुम्हाला काय पोट खराबा क्षेत्र असेल ते पण इथं या रकान्यामध्ये मार्क असेल. पुढं मित्रांनो, पुढच्या ह्या रकान्यामध्ये तुम्हाला मी लाईन मारून दाखवतो, तुम्हाला समजून येईल. नवीन आपण एक लाईन घेऊया, तुम्हाला पूर्ण समजून येईल.
तर मित्रांनो ह्यामध्ये पोट खराबा क्षेत्र असतो या रकान्यामध्ये आणि पुढं हे टोटल आपल्याला कसण्या माफक क्षेत्र म्हणजे पोट खराबा क्षेत्र वगळून तुम्हाला क्षेत्र असते ते इथं, म्हणजे पोट खराबा क्षेत्र नाही म्हटल्यावर तुमचं सगळं क्षेत्र हे कसण्या माफक आहे. तर टोटल तुम्हाला क्षेत्रफळ इथं मिळून जाईल. आपल्याला किती सर्वे नंबर 3 आहेत, हिस्से 4 आहेत, तर तुम्हाला क्षेत्र हे मिळून जाईल. तर हे आपण बघितलं. आता टोटल डिटेलमध्ये बघूया पुढं. हे पूर्ण आता हे झाल्यावर पुढं हे महत्त्वाचं आहे, ह्याच्यावरून तुम्हाला सगळं समजून जाईल. हा 9394 उतारा आहे. तर खाते क्रमांक, मालकाचे नाव काय आहे इथे तुम्ही बघू शकता, इथं मालकाचे नाव येईल. त्यानंतर सर्वे नंबर 401. तुम्हाला पुढे मी याचा गट नंबर 7/12 उतारा व फाळणी नकाशा दाखवणार आहे. पुढे याचा हिस्सा किती आहे, हिस्सा नंबर 8 व 10. पुढे जमिनीचे प्रकार जिरायत. पुढे एकूण क्षेत्रफळ 6.98 हेक्टर, 2.38 हेक्टर आर. टोटल यांचं क्षेत्र किती आहे, 3.732 हेक्टर आर. खाली लाल लाल जे रेषामध्ये असते ते काय असते, हे जे लाल असते तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो हे असते आपले लाल जे असते ते हेक्टरमध्ये असते, लाल जे हेक्टरमध्ये आणि वरती असते 3.732 हे एकरमध्ये असते, कारण की तुम्ही बघू शकता इथं हेक्टर आर. ते पहिले जे तुम्हाला मी सांगितले त्यामध्ये थोडं वर खाली झालं. दुसऱ्यामध्ये इथं पोटखराबा क्षेत्र बघूया. पोटखराबा क्षेत्र यांचा नाही आहे. कसण्या माफक क्षेत्र म्हणजेच तुम्ही बघू शकता इथं हे पोटखराबा क्षेत्र वगळून जे क्षेत्र असेल ते यांचं पोटखराबा नाही म्हणजे 3.732 एकर आणि 1.54 हेक्टर आर. आणि इथं आकार पण दिलेला आहे, आकार किती आहे ते तुम्ही बघू शकता. आता यांचा मित्रांनो हे आपण बघितलं. आता हे जे 9394 आहे सध्या म्हणजे सर्वे नंबर आहे ना, ते आता तुम्हाला आता काय बघूया आपण, याचा 7/12 बघूया. हे सर्वे नंबरचं झालं. त्या गट नंबरचा सर्वे नंबर काय होता अगोदर, तर मित्रांनो 401. आता यांचा भूमापन क्रमांक किती आहे, 1719 आहे. यांचा सर्वे नंबर काय होता तुम्ही बघू शकता, सर्वे नंबर यांचा 401 होता अगोदर, एकत्रित करण्याऐवजी अगोदर. आणि त्यामध्ये दोन हिस्से पडलेत, 8 व 10. आणि त्याचे क्षेत्र किती आले, 1.54 हेक्टर आर. बघू शकता 1.54 हेक्टर आर एकूण क्षेत्रफळ, एकूण क्षेत्रफळ 1.54 आर.
तुम्ही बघा इथं आहे का, इथं 1.54 आर जिरायतमध्ये पोटखराबा यांचा काय नाही आहे. टोटल क्षेत्र किती झालं यांचं 1.54 हेक्टर आर, आकारणी 0.53. तुम्ही बघू शकता जे 0.53 इथं असेल, 0.53 हे आकारणी आहे. त्यांचं ह्या 7/12 आहे. नाव तुम्ही तर नाव पण बघू शकता, भोगावदाराचे नाव, क्षेत्र, आकार, हे तुम्हाला 7/12 त्यांचं समजलं. म्हणजे जे आपला आता गट नंबर आहे त्याचा सर्वे नंबर काय होता त्याच्यावरून आपण फाळणी नकाशा काढू शकतो, टिप्पण नकाशा काढू शकतो, आपला मोजणी आपण करून घेऊ शकतो. पुढे आपण बघूया हे जे फाळणी नकाशा बघूया. तर आपला सर्वे नंबर काय होता, 401 होता. 401 मधला आपला हिस्सा काय होता, हा बघा 8वा व 10वा हा आपला हिस्सा होता. म्हणजे 401 मधला 401/8, 401/10 तुम्ही इथं बघू शकता. 401 मधला 8वा व 10वा हिस्सा हा 8वा व 10वा हिस्सा हा आपला आहे, म्हणजेच गट नंबरचा आहे. तर 8वा हा 10वा हिस्सा हा अगोदर सर्वे नंबरच्या वेळी होता. त्यानंतर हा 401 8, 401 10 हा सर्वे नंबर गट नंबर झाला, म्हणजे किती झाला, 1719 झाला. 1719 भूमापन क्रमांक 1719 झाला. त्यानंतर त्याचा गट कसा, गट नकाशा बघूया आपण. तर मित्रांनो हा असा गट नंबर त्यांचा तयार झाला, हा गट नकाशा आहे. 8वा आणि 10वा हिस्सा हे टोटल क्षेत्र त्यांचं मिळून हे जे बघता तुम्ही, हे जे त्यांचा 8वा व 10वा हिस्सा मिळून त्यांचा गट नंबर तयार झाला. हा गट नंबरचा नकाशा आहे. 8वा 10वा हिस्सा म्हणून तुमचा गट नंबर किती झाला, भूमापन क्रमांक किती झाला, 1719, क्षेत्र 1.54. तुम्ही बघू शकता इथं 1.54 क्षेत्र यांचं झालं. हे काय होतं, हा यांचा गट नंबरचा नकाशा होता. तुम्ही बघू शकता 8वा व 10वा हिस्सा. तर मित्रांनो आपल्याला जे आपण 9 3 9 3 व 9 4 याची माहिती घेतली, याच्यावरून आपल्याला काय कळते की आपला जो आत्ता गट नंबर आहे, भूमापन क्रमांक आहे, त्याचा पहिला सर्वे नंबर काय होता, सर्वे नंबरवरून आपला हिस्सा किती आहे, हिस्स्यावरून आपण त्याचा टिप्पण नकाशा काढू शकतो. त्या सर्वे 9 3 व 9 4 टिप्पण नकाशा काढू शकतो. त्यानंतर त्याचा फाळणी नकाशा काढू शकतो. त्याच्यावरून आपल्याला काय कळते, आपला सर्वे नंबर काय होता, सर्वे नंबरवरून आपले हिस्से काय आहेत आणि त्या हिस्स्याचे गट नंबर आता काय पडलेले आहेत. हे जे डॉक्युमेंट आहेत टिप्पण नकाशा, फाळणी नकाशा 9 3 व 9 4, त्याच्यावरून आपल्याला आपल्या जमिनीची मोजणी आपण करता येते. खाजगी व सरकारी मोजणी आपण करण्यासाठी हे डॉक्युमेंट लागतात. तर आपण 9 3 व 9 4ची माहिती बघितली, तुम्ही बघू शकता. हे पूर्ण आपण डिटेलमध्ये बघितलं, एवढं कोण डिटेल सांगत बसत नाही. तुम्हाला मी जास्तीत जास्त चांगल्या चांगल्या रीतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चॅनलवरती नवनवीन असे व्हिडिओ तुम्हाला मिळत जातील. तर thank you so much मित्रांनो.